डिसेंबर 2023ला महाराष्ट्र विधिमंडळाच्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात राज्यात नवीन जिल्ह्यांच्या निर्मितीबाबत महत्त्वपूर्ण चर्चा झाली होती. तत्कालीन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी तेव्हा स्पष्ट सांगितलं होतं की सध्या राज्य सरकारचा नवीन जिल्हा निर्माण करण्याबाबत कोणताही विचार नाहीये. त्यांनी जिल्हा निर्मितीमधील आव्हानांचाही तेव्हा उल्लेख केला होता, ज्यामध्ये प्रचंड आर्थिक खर्च आणि मुख्यालयाच्या ठिकाणावरून होणारे वाद यांचा समावेश होता. परंतु आता मात्र महाराष्ट्र राज्याच्या प्रशासकीय आणि स्थानिक विकासाचा पाया भक्कम करण्यासाठी 21 नवीन जिल्ह्यांची निर्मितीबाबतचा प्रस्ताव अंतिम टप्प्यात आल्याचं कळतंय. येत्या 26 जानेवारी 2025ला याबाबतची अधिकृत घोषणा होण्याची दाट शक्यता आहे. असं झाल्यास राज्यात हा महत्त्वपूर्ण असा ऐतिहासिक बदल असेल. राज्यात सध्या अस्तित्वात असलेल्या 36 जिल्ह्यांपैकी अनेक जिल्ह्यांचं विभाजन करून 21 नवीन जिल्हे तयार करण्यात येणार आहे. यामुळे प्रशासन अधिक सुलभ होईल, सोबतच स्थानिक पातळीवरील विकासाच्या प्रक्रिया अधिक गतिमान होतील असा सरकारचा विश्वास आहे. राज्यात जिल्हा निर्मितीचा थोडक्यात इतिहास काय, कोणत्या मूळ जिल्ह्यांचं विभाजन करून 21 नवीन जिल्ह्यांची यादी प्रस्तावित आहे, नवीन जिल्हा निर्मितीचे फायदे काय, चला तर मग जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आतापर्यंत आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत sattavari. 1 मे 1960ला 26 प्रारंभिक जिल्ह्यांसह महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. तेव्हापासून आजपर्यंत 10 अतिरिक्त जिल्हे निर्माण करण्यात आले. सामान्यतः नवीन जिल्ह्यांची निर्मिती ही राज्य राजपत्रात कार्यकारी आदेश जारी करून किंवा राज्य विधानसभेत कायदा पारित करून केली जाते. 1960 पूर्वी महाराष्ट्रात 26 जिल्हे अस्तित्वात होते. कालांतरानं गरज म्हणून जिल्ह्यांची संख्या वाढत गेली. 26 पासून 36 पर्यंत संख्या कशी वाढली आहे पाहूया. तर 1981ला जालना आणि सिंधुदुर्ग हे दोन नवीन जिल्हे जोडण्यात आले. 1982ला लातूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांचा समावेश करण्यात आला. 1990 साली मुंबई उपनगर या जिल्ह्याची निर्मिती झाली. 1998ला त्यात वाशिम आणि नंदुरबार जिल्ह्यांची भर पडली. तर 1999 साली हिंगोली व गोंदिया या दोन जिल्ह्यांची स्थापना झाली. 1960 पासून 1999 पर्यंत महाराष्ट्रात एकूण 35 जिल्ह्यांची निर्मिती झालेली होती. मग 36वा निर्माण झालेला नवीन जिल्हा कोणता, तर पालघर जिल्हा. 1 ऑगस्ट 2014ला राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी ठाणे जिल्ह्याचे विभाजन करून पालघर या नवीन जिल्ह्याची निर्मिती केली होती. तेव्हापासून मात्र गेल्या 10 वर्षात महाराष्ट्रात एकही नवीन जिल्हा अस्तित्वात आलेला नाहीये. पण आता मात्र नवीन जिल्हा निर्मितीला वेग आलाय. 2018 साली फडणवीस सरकारच्या काळात तत्कालीन मुख्य सचिवांच्या समितीनं 22 नवीन जिल्हे आणि 49 नवीन तालुके तयार करण्याचा प्रस्ताव मांडला होता. आता पुन्हा एकदा devendra fadnavis राज्याचे मुख्यमंत्री झाल्यानं यातील बहुतेक जिल्ह्यांची घोषणा प्रत्यक्षात येणार असल्याची माहिती समोर येते आहे.
राज्याच्या प्रशासकीय गरजांनुसार नवीन जिल्ह्यांची निर्मिती होणं अत्यावश्यक असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केलं होतं. नवीन निर्माण होणारे 21 जिल्हे कोणते असतील पाहूयात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नवीन जिल्हा निर्मितीमध्ये उदगीर जिल्ह्याचं विशेष स्थान असणार आहे. लातूर आणि नांदेड या जिल्ह्यातील काही भाग एकत्र करून उदगीर नवीन जिल्हा तयार केला जातोय. याबाबतचा निर्णय अंतिम टप्प्यात असून 26 जानेवारी 2025 पासून उदगीर जिल्हा अस्तित्वात येईल. महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा म्हणून ज्या जिल्ह्याची ओळख आहे त्या अहिल्यानगर जिल्ह्याचं विभाजन करून एक दोन नाही तर शिर्डी, संगमनेर आणि श्रीरामपूर अशा 3 नवीन जिल्ह्यांची निर्मिती होणार असल्याचं कळतंय. त्यानंतर नाशिक जिल्ह्याचं विभाजन करून मालेगाव आणि कळवण या 2 नवीन जिल्ह्यांची निर्मिती होऊ शकते. तर जळगाव जिल्ह्यातून भुसावळ हा नवीन जिल्हा निर्माण होणार आहे. ठाणे जिल्ह्याचं पुन्हा एकदा विभाजन होऊन मीरा भाईंदर आणि कल्याण अशी 2 नवीन जिल्हे निर्मिती प्रस्तावित आहे. मराठवाड्यात अंबेजोगाई या नवीन जिल्ह्याची निर्मिती करण्यासाठी मागील अनेक दिवसांपासून मागणी होते. त्यामुळे beed जिल्ह्याचं विभाजन करून अंबेजोगाई हा नवीन जिल्हा अस्तित्वात येणार आहे. सोबतच नांदेड जिल्ह्यातून किनवट हा नवीन जिल्हा अस्तित्वात येणार आहे. तर पश्चिम महाराष्ट्रात सांगली, सातारा आणि सोलापूर या जिल्ह्यातील काही भाग हा माणदेश या नवीन जिल्ह्यात समाविष्ट होऊ शकतो. पुणे जिल्ह्याचं विभाजन करून बारामती हा महत्त्वाचा नवीन जिल्हा प्रस्तावित आहे. 2014 साली अस्तित्वात आलेला पालघर हा शेवटचा जिल्हा, परंतु त्या जिल्ह्याचं देखील आता विभाजन होऊन जव्हार हा नवीन जिल्हा निर्माण होतोय. विदर्भात बुलढाणा जिल्ह्याचं विभाजन करून खामगाव तर यवतमाळ जिल्ह्यातून पुसद हा नवीन जिल्हा निर्माण होऊ शकतो. अमरावती जिल्ह्यातून अचलपूर, भंडारा जिल्ह्यातून साकोली, गडचिरोली जिल्ह्याचं विभाजन करून अहेरी हे नवीन जिल्हे विदर्भात अस्तित्वात येणार आहे. कोकण विभागात रायगड जिल्ह्याचं विभाजन होऊन महाड आणि रत्नागिरीच्या विभाजनातून मंडणगड या नवीन जिल्ह्याची निर्मिती होणार आहे. नवीन जिल्हा निर्मितीचे नेमके फायदे काय असतात ते पाहूया. प्रत्येक जिल्ह्याचा आकार कमी झाल्यानं प्रशासन अधिक चपळ होऊन कार्यक्षम होईल आणि स्थानिक पातळीवरील नागरिकांच्या समस्या सोडवण्यास याचा हातभार लागेल. नवीन जिल्ह्यांमुळे गावागावापर्यंत विकास पोहोचेल. पायाभूत सुविधांमुळे स्थानिक विकासाला गती मिळेल. सर्व प्रशासन कार्यालय जवळ आल्यानं नागरिकांना याचा फायदा होईल. प्रत्येक विभागातील नागरिक समस्या जलद गतीनं सोडवल्या जातील. सोबतच महाराष्ट्राच्या प्रशासकीय सुधारणा आणि विकासासाठी एक महत्त्वाचं पाऊल असेल, ज्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्था अधिक मजबूत होतील. येत्या काही वर्षात या निर्णयामुळे राज्याच्या विकासाला गती मिळेल. नवीन जिल्हा निर्मिती ही नागरिकांच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वाची वाटत असली तरी यासाठी प्रचंड आर्थिक गुंतवणूक आणि प्रशासकीय पुनर्रचना करावी लागते. नवीन जिल्ह्याचे मुख्यालय, सरकारी कार्यालय, पायाभूत सुविधा उभारण्यासाठी मोठ्या भांडवलाची आवश्यकता असते.
एक नवीन जिल्हा निर्माण करण्यासाठी साधारणतः 350 कोटी रुपये एवढा अंदाजित खर्च लागतो. दरम्यान लातूर आणि नांदेड जिल्ह्यातून उदगीर हा नवीन जिल्हा मात्र लवकरच अस्तित्वात येईल. आर्थिक घडी विस्कटलेली असली तरी महाराष्ट्रात 21 नवीन जिल्हा निर्मितीचा प्रस्ताव अंतिम टप्प्यात आल्यास 26 जानेवारी 2025 हा दिवस ऐतिहासिक बदलाच्या दिशेनं एक महत्त्वाचा टप्पा मानला जाईल. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.